नमस्कार, मी रेणुका. माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळे मी लवकर उठून पूजा वगैरे सर्व आवरून घेतली आणि आम्ही मंदिराला जाण्यासाठी रेडी झालो. माझी छोटी मुलगी आहे म्हणून तिला व्हिडिओ बनवायची खूपच आवड आहे, त्याच्यामुळे ती पुढचा व्हिडिओ करत आहे थोडासा.
हाय, मी आता चालले आहे मंदिरात. ही माझी फॅमिली पाहू शकता. आता चला, मी आता तुम्हाला मंदिर दाखवते. आता आपण जाऊया मंदिरात.
मंदिरामध्ये खूपच गर्दी होती आणि पावसाचीही रिमझिम चालूच होती, त्याच्यामुळे आम्ही लवकरच घरी आलो. घरी आल्यावर मुलींना भूक लागली होती, त्याच्यामुळे मुलींना बनाना दिला कट करून खाण्यासाठी. तोपर्यंत मी फराळाची तयारी केली आणि मग वेपर्स तळून घेतले. आधी वेपर्स तळले, खिचडीचीही तयारी झालेली होती. त्याच्यानंतर लगेचच खिचडी परतायला घेतली. उपवास असला का मुलांना जरासुद्धा दम निघत नाही, सारखं खायला मागतात. रोजची सवय असते काही ना काही खाण्याची, त्याच्यामुळे रोजच काही ना काही खायला लागतं सारखंच, त्याच्यामुळे उपवासाच्या दिवशी त्यांना दम निघत नाही. खिचडी झाल्यानंतर नैवेद्याची तयारी केली आणि देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि आम्हीही नंतर फराळ करण्यासाठी बसलो. पाऊस नंतर जोराने चालू झाला होता. तर असा होता आजचा माझा दिवस. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
मला दाखव की.
Thank you. Thank you for watching.